म्हणून आम्ही लोक महाराष्ट्रातून आज इथं आलेलो आहोत आणि आज म्हणून भाऊंची तब्येत जशी खराब झाली होती तशीच आज आपल्या सावई भाऊंची पण तब्येत एकदम खराब झाली आणि म्हणून आज सावे साहेबांना आम्ही विनंती केली काकडे पाटलांनी विजय काकडे पाटलांनी सगळ्यांनी आणि हे आंदोलन आपल्या सगळ्यांच्या आग्रस्त हे सोडणार आहे त्याच आपण सगळ्यांनी 이 말미에 인사 앞이셔 많이야, 국회의원들 쪽에 많이야, 국가 면직원들 쪽에, 우리나라 쪽에, 정부 쪽에, 국가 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 정부 쪽에, 국가

आपल्या उपोषणाच्या मागण्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊ संघर्ष मंगेश यांनी उपोषण सगळ्यांच्या वतीने मागे घेतलेला आहे सन्माननीय मंत्री महोदयांच्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या आलेल्यानुसार त्यांनी केलेलं आहे तुम्ही হেৰি ধন্যবাদ

એવો પુલર ચીક